आजपासून पुढील पंधरा दिवस पितर करणार मालामाल. पितृपक्षाचा काळ या तीन राशीचे नशीब चमकवणार. हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती पूजेसाठी वर्षातील पंधरा दिवस विशेष मानले जातात, ज्याला पितृपक्ष असे म्हटले जाते. पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे शास्त्रात सांगितले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. ज्योतिषशास्त्रातही पितृपक्षाला खूप महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त आहे. बारा राशींपैकी अशा काही राशी आहेत ज्यांच्यावर पितरांची विशेष कृपा असते. या राशींवर असणार पितरांची कृपा. कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तीवर त्यांच्या पितरांची विशेष कृपा असते. पितर नेहमी त्यांच्यावर प्रसन्न असतात आणि त्यांना प्रत्येक कामात यश देतात. या राशींचे व्यक्ती आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंडदान, तर्पण, श्राद्ध करतात. त्यामुळे पितर त्यांना आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू देत नाहीत. या राशींच्या व्यक्तींना भरपूर यश, पैसा आणि मानसन्मान मिळवून देतात. मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तीवर देखील पितरांचा आशीर्वाद असतो. पितरांच्या कृपेने नेहमीच या व्यक्तींना भरपूर पैसा आणि करिअरमध्ये यश मिळते. पितृपक्षाचा काळही या राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत लाभदायी असेल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. पितरांच्या आशीर्वादाने बँक बॅलन्समध्येही मोठी वाढ होईल. कर्ज फेडण्यास मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. धनुराशी. धनुराशींच्या व्यक्तीवर पितर नेहमीच प्रसन्न असतात. पितरांच्या आशीर्वादाने या राशींच्या व्यक्तींचे भाग्य उजळते. या काळात नोकरीत पदोन्नती होऊ शकते. समाजात मानसन्मान वाढेल. तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. जोडीदाराला वेळ द्याल. मानसिक तणावातून मुक्त राहाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर सहज मात कराल.